शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सोयाबीन पेरणीच्या लगबगीसाठी शेतकरी सोयाबीन बियाण्याचा सर्च करताय की नेमकी कोणतं बियाणं यावर्षी वापरावं जेणेकरून आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल आणि त्यामध्ये जास्तीत जास्त चार दाणी ज्या शेंगावालं बियाणं आहे त्याच्या सर्चिंगमध्ये खूप सारे शेतकरी आहेत मित्रांनो. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ देतोय. यामध्ये तुम्हाला पाच ते सहा वाण आपण असे देणार आहोत पॉप्युलर की जे चार दाणी जास्तीत जास्त आहेत आणि तुम्हाला उत्पादनसुद्धा खूप चांगलं उत्पादन देतील मित्रांनो. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून सर्व शेतकऱ्यांची एक मदत होऊ शकेल आणि या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो चला आता बघूया आपण वाण चार दाणे असलेले जे वाण आहेत सोयाबीनचे आणि उत्पादन तुम्हाला चांगले देऊ शकते त्या वाणाचे वैशिष्ट्य आणि वाण. तर नंबर एकला सगळ्यात जास्त पॉप्युलर आणि सगळ्यांना माहिती असलेलं ग्रीन गोल्ड सीडचं तेहतीस चौवेचाळीस वाण हे अतिशय लोकप्रिय असं वाण आहे मित्रांनो. तर हे साठ टक्के चार दाणी वाण आहे, म्हणजे साठ टक्के ज्या शेंगा लागतात याला चार दाणी लागतात मित्रांनो. आणि साधारण याचं एकरी उत्पादन जे आहे सात ते बारा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मित्रांनो याचं येतं. पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसामध्ये, म्हणजे लवकर येणारा वाण आहे, पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसामध्ये मित्रांनो उत्पादन देतं. अतिशय लोकप्रिय वाण आहे, चार दाणी आहे. तर मित्रांनो या वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता तेहतीस चौवेचाळीस ग्रीन गोल्ड सीडचं. तर त्यानंतरचं नंबर दोनचा जो वाण आहे तो म्हणजे नोवेल सीडचा जो आहे अंजली वाण. तर हा वाण सुद्धा चार दाणी आहे मित्रांनो. तीस ते चाळीस टक्केपेक्षा जास्त चार दाणी शेंगा यामध्ये असतात. कमी दिवसामध्ये येणारा वाण आहे मित्रांनो, एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये हा वाण येतो मित्रांनो. रोगराईसाठी कमी बळी पडणारा आणि उत्पादन हे खूप चांगलं देणारा, म्हणजे उत्पादन सरासरी आठ क्विंटलपासून ते बारा क्विंटलपर्यंत तुम्हाला एकरी उत्पादन देणारा हा वाण आहे मित्रांनो. त्यामुळे नोवेल सीडचा वाण अंजली जर आपल्याला मिळाला तर याची पेरणी देखील, याची लागवड देखील शेतकरी मित्र करू शकता. तर नंबर तीनचा जो वाण आहे तो म्हणजे करिश्मा. विगॉर या सीडचा करिश्मा हा जो वाण आहे मित्रांनो हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येणारा वाण आहे, म्हणजे लवकर येणारा वाण आहे मित्रांनो. आणि यामध्ये पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त आहे चार दाणी शेंगा आहेत मित्रांनो. आणि याचं शंभर दाण्यांचं वजन सरासरी जे आहे बारा ते तेरा ग्रॅम भरतं, म्हणजे शंभर दाण्यांचं जर वजन केलं तर बारा ते तेरा ग्रॅमपर्यंत, म्हणजे वजन सुद्धा याला चांगलं आहे, जास्त फुटवे आहेत मित्रांनो. आणि एकरी जे उत्पादन आहे आठ ते बारा क्विंटलपर्यंत या करिश्मा या वाणाचं उत्पादन मिळतं मित्रांनो. त्यामुळे या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता मित्रांनो चार दाणी शेंगांसाठी. तर त्यानंतर तीन नंबरचा वाण जो आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच त्र्याण्णव झिरो पाच याची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो करू शकतो. दोन हजार दोनमध्ये या वाणाचं संशोधन करण्यात आलेलं आहे. या वाणाला फुटवे नाही आहेत मित्रांनो, हा सरळ वाढणारा वाण आहे, त्यामुळे याची लागवड करू नका, याची पेरणी करणं हे फार आवश्यक आहे. याचं बियाणं जास्त वापरावं लागतं आपल्याला. साधारण एकरी जे आहे तीस ते पस्तीस किलो बियाणं वापरा, कारण जेवढं प्लांट पॉप्युलेशन जास्त राहील तेवढं उत्पादन हे तुम्हाला जास्त देऊ शकतं, कारण यामध्ये फुटवे हे होत नाही मित्रांनो. आणि सरासरी उत्पादन जर म्हणाल एकरी तर दहा ते बारा क्विंटल उत्पादन तुम्हाला या सोयाबीन वाणापासून म्हणजे जे एस त्र्याण्णव झिरो पाच या वाणापासून मिळतं मित्रांनो. या वाणाची सुद्धा निवड मित्रांनो तुम्ही करू शकता. तर मित्रांनो यानंतरचा पुढचा वाण आहे एम ए यू एस सातशे पंचवीस. हा परभणी विद्यापीठाने संशोधित केलेला वाण आहे एम ए यू एस सातशे पंचवीस. यामध्ये पंचवीस ते तीस टक्के जे आहेत तुम्हाला चार दाणी शेंगा यामध्ये मिळतात मित्रांनो. त्यामुळे यापासून सुद्धा उत्पादन चांगलं मिळतं. नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये तयार होणारा हा वाण आहे. हा वाण सुद्धा लवकर तयार होतो आणि त्यानंतर याचं जे उत्पादन आहे आठ ते बारा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन शेतकरी मित्रांनो तुम्हाला या वाणापासून मिळतं. मित्रांनो शंभर दाण्यांचं जे वजन आहे हे साधारण दहा ते तेरा ग्रॅम यापर्यंत भरतं, म्हणजे टपोरा दाणा आहे, याला वजन सुद्धा चांगलं आहे मित्रांनो. त्यामुळे एम ए यू एस सातशे पंचवीस या वाणाची सुद्धा निवड मित्रांनो तुम्ही करू शकता. आपण जे पाच वाण सांगितले, चार दाणीचे टॉपचे पाच वाण आहेत, लवकर येणारे वाण आहेत मित्रांनो, यापैकी कुठल्याही वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता आणि जास्तीत जास्त उत्पादन चालू वर्षी मिळू शकता. कुठल्या अडचणी असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आपल्याला कमेंट करा की तुम्ही कोणतं वाण यावर्षी पेरणार आहात, लागवड करणार आहात, जेणेकरून आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती पुरवू शकतो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.